मूर्ती लहान पण कीर्ती महान ही उक्ती या भाजीसाठी अतिशय योग्य आहे, कारण या भाजीमध्ये अगदी दिसायला जरी लहान असेल ना तरी सुद्धा यामध्ये अनेक असे आश्चर्यकारक फायदे आहेत आणि ही भाजी प्रत्येकाने आवर्जून खायलाच पाहिजे. ही छोटी छोटी मेथीची भाजी आहे, याला कोणी बाळ मेथी म्हणतात, कोणी समुद्री मेथी, सागर मेथी किंवा वाळूतली मेथी असं सुद्धा म्हणतात. ही भाजी खाण्याचे बरेच असे फायदे आहेत, कारण या भाजीमध्ये लोह, कॅल्शियम, फायबर, अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात की ज्यामुळे आपल्या शरीराला अनेक असे आश्चर्यकारक फायदे मिळतात. चला तर मग ही भाजी बनवण्याची साधी, सोपी आणि अचूक पद्धत पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी या छोट्या छोट्या मेथीच्या 15 जुड्या घेतलेल्या आहेत आणि बघा ही छोटी छोटी मेथी असते, ही ना संपूर्णपणे साफ कशी करायची आणि याची भाजी कशी करायची हे आपण पाहणार आहोत. पण याचे बरेचसे असे फायदे आहेत की यामध्ये लोह आहे, ज्यामुळे आपल्या शरीराची हिमोग्लोबिनची पातळी वाढते. ज्यांना ॲनिमियाचा त्रास आहे त्यांच्यासाठी तर खूप फायदेशीर आहे. आता हिवाळ्यामध्ये ही भाजी आवर्जून खाल्लीच पाहिजे, कारण आपल्या शरीराला ऊब देण्याचं काम ही भाजी करते. आता ही भाजी कशी चिरायची किंवा कशी धुवायची हे आपण पाहणार आहोत. या अशा छोट्या छोट्या जुड्या असतात, या सुरुवातीला कधीही सोडायच्या नाहीत. तर आधी काय करायचं, ही जुडी बांधलेली असतानाच आहे ना याची ही जी बारीक बारीक मुळं आहेत ती काढून घ्यायची आहेत. आपल्याला संपूर्ण भाजीचा वापर करायचा आहे, फक्त मुळांचा हा जो भाग असतो काळपट तो काढून घ्यायचा आहे. त्यानंतर मग ही जुडी आपण सोडून घ्यायची किंवा मग ही दोरी जी असते ती कापून घ्यायची. आधीच जर आपण दोरी कापली ना तर मग काय होतं, आपल्याला मुळं व्यवस्थित कापता येत नाहीत. त्यामुळे आधी मुळांचा भाग कापून घ्यायचा आणि मग त्यानंतर ही जी मेथीची जुडी आहे ही अशीच अख्खी आपल्याला ठेवायची, म्हणजे आपल्याला व्यवस्थित पकडता येते. आणि मग अशीच अशी आपण नेहमी लहान लहान कट करतो तशी कट करून घ्यायची आहे. तुम्हाला आवडेल तशी तुम्ही लहान मोठ्या आकारात जरी कापलीत तरीही चालेल. मी अगदी छान अशी बारीक ही मेथी कापून घेतलेली आहे. याच पद्धतीने बाकीची सुद्धा सगळी मेथी साफ करून घेणार आहे. जर तुम्ही सगळ्याच मेथीच्या जुड्या या आधीच सोडल्या आणि मग जर का ती चिरायला गेले तर व्यवस्थित आपल्याला मुळांचा भाग कापता येत नाही. त्यामुळे या पद्धतीने एक एक जुडीच ही अशी मुळांचा भाग कापून घ्यायचा. त्यानंतर छोटी छोटी जुडी घेऊन आपल्याला ही भाजी चिरून घ्यायची आहे. सगळीच भाजी मी या पद्धतीने सगळी अशी साफ करून घेणार आहे. यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असल्यामुळे आपली त्वचा निरोगी होते, त्याचबरोबर तजेलदार होते आणि केस वाढीसाठी सुद्धा ही भाजी खूप फायदेशीर आहे. आता ही भाजी आपण सगळी चिरून झाल्यानंतर एखादं असं जाळीचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याखाली असं एखादं मोठं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये ही सगळी भाजी चिरलेली अशी घालून घ्यायची आहे, कारण यामध्ये बरीचशी अशी वाळू असते किंवा माती असते, कच असते की ज्यामुळे ही भाजी दाताखाली अशी कचकच लागू शकते. त्यामुळे व्यवस्थित अशी बघा मी दाखवते तशी चाळणीत घालून हलवून हलवून अशी आपल्याला धुवून घ्यायची. म्हणजे काय होतं, यामध्ये जर काही माती, रेती, वाळू अशी जर कण अडकले असतील तर ते सगळे असे पाण्याबरोबर खाली निघून जातात. याच पद्धतीने 2 ते 3 वेळा ही भाजी स्वच्छ धुवायची. बघा किती अशी भरपूर वाळू यामध्ये अडकली होती, ती अशी निघाली आहे. अशीच ही भाजी मी चांगली अशी धुवून घेतली. 3-4 पाण्याने धुतल्यानंतर ही भाजी चाळणीमध्ये अशी निथळायला ठेवायची, कारण यामध्ये बरंच पाण्याचं कंटेंट असतं आणि हे सगळं पाणी निघून जाण्यासाठी चाळणीमध्ये ही भाजी चांगली एक 10 मिनिटं निथळायला अशीच ठेवून द्यायची आहे. त्यानंतर इथे आपण भाजीची फोडणी करतोय. फोडणी करता मी 3 टेबलस्पून तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये काही हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालायचे. सर्वप्रथम आपण हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालायचे, म्हणजे ते तेलाबरोबर चांगले असे परतले जातात. त्यानंतर यामध्ये भरपूर प्रमाणात लसूण घालायचे आहे. मी 10 ते 12 पाकळ्या लसणाच्या ठेचून त्या घातलेल्या आहेत, कारण या भाजीमध्ये लसणाचा स्वाद अप्रतिम लागतो. नक्की थोडासा जास्तीचा लसूण घालून पहा. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा अगदी बारीक चिरून तो सुद्धा यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे, कारण ही भाजी शिजल्यानंतर फार कमी होते, त्यामुळे कांद्याचा वापर इथे मी केलेला आहे. आता चवीपुरतं मीठ जे भाजीला लागणार आहे ते संपूर्ण मीठ मी याच स्टेजला इथे घालून घेतलेलं आहे. म्हणजे सगळीकडे व्यवस्थित भाजीला मीठ सुद्धा लागतं आणि कांदा चांगला मौसूद होतो. बघा हे असे मिरचीवर चांगले डाग आले ना की ही मिरची पोटाला बाधत नाही. म्हणूनच आपण सगळ्यात पहिले मिरची तेलामध्ये चांगली अशी परतून घेतली, त्यानंतर लसूण घातलेला आहे. आता हा कांदा अगदी बारीक जरी चिरलेला असेल ना तरी सुद्धा भाजी आपली अतिशय कवळी आहे, त्यामुळे कांदा आधी आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. म्हणून अगदी गॅस लहान करून घ्यायचा आणि मग यावर असं आपल्याला झाकण ठेवून कांदा चांगला मौसूद होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे, कारण भाजी ना अतिशय कोवळी आहे आणि कांदा शिजायला जर वेळ लागला तर भाजी ओव्हरकुक होऊ शकते. आता ही भाजी आपला कांदा चांगला असा शिजून झालेला आहे. आता यामध्ये काय करायचं, अगदी चिमूटभर आपल्याला हळद घालून घ्यायची आहे, कारण पालेभाजीमध्ये जर जास्तीची आपण हळद घातली तर पालेभाजीचा रंग काळसर येतो, म्हणून अगदी थोडीशी मी हळद घातली आहे. जर तुम्हाला नसेल घालायची तर नाही घातली तरीही चालेल. त्यानंतर आपण धुवून आणि निथळून ठेवलेली ही मेथीची भाजी यामध्ये घालून घ्यायची आहे. तुम्ही कधीही मेथीची भाजी खाल्ली आहे का हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि जर खाल्ली नसेल तर तुम्ही आवर्जून ही मेथीची भाजी एकदा तरी खा. आणि जर तुमच्या भागामध्ये मिळत नसेल तर तुम्ही कुंडीमध्ये सुद्धा आपले जे नेहमीचे मेथी दाणे असतात ना ते असे पेरून किंवा छोट्याशा वाळूमध्ये जरी पेरून ही भाजी बनवली तरीही चालेल. बघा या भाजीला बरंच आपण पाणी सुटलेलं आहे. जरी आपण ही भाजी निथळायला ठेवली होती तरी सुद्धा बरंच पाणी या भाजीला सुटतं. आता काय करायचं, जर आपण झाकण ठेवून ही भाजी शिजवली तर मात्र आणखीन या भाजीला पाणी सुटेल आणि मग ही भाजी आपल्याला पाणी आटण्यासाठी ओव्हर कुक करावी लागेल. तर आपल्याला ही भाजी अजिबात ओव्हर कुक करायची नाहीये की ज्यामुळे यामधले जीवनसत्व नष्ट होतील. म्हणून काय करायचं, गॅस अगदी लहान ठेवायचा आहे आणि असं अर्धवट झाकण ठेवायचं, म्हणजे पाणी पटकन आटतं आणि भाजी सुद्धा जास्तीची ओव्हर कुक होत नाही. आता ही भाजीतलं बघा पाणी सगळं आटलं आहे. ही भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. झाकण ठेवून जर आपण भाजी शिजवली असती ना तर भाजीला आणखीन पाणी सुटलं असतं. आता यामध्ये भरपूर असं ओलं खोबरं घालायचं आहे. मी खोवलेलं ओलं खोबरं इथे घातलेलं आहे. या भाजीसोबत हे ओल्या खोबऱ्याचं कॉम्बिनेशन अप्रतिम लागतं. तुम्ही एकदा तरी या पद्धतीने ही भाजी नक्की करून पहा. ही आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. बघा काय सुरेख दिसतीये. अगदी वरण भात, साधी मऊ मुगाच्या डाळीची खिचडी असेल किंवा ज्वारीची गरमागरम भाकरी असेल, तांदळाची भाकरी असेल, कशाबरोबरही ही भाजी खूप छान लागते. अगदी तुम्ही डब्याला सुद्धा मुलांना देऊ शकता. अजिबात कडू होत नाही. तुम्हाला ही आजची पद्धत कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा. तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान आरोग्यदायी रेसिपीज पाहण्यासाठी Priyas Kitchenला सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.